मित्रांनो, वजन वाढवण्यासाठी या गोष्टी आवर्जून करा. आपलं वाढतं वजन ही जशी स्थूल व्यक्तीची समस्या आहे, तसेच न वाढणारे वजन ही कृश व्यक्तीची समस्या आहे. वजन वाढत नाही म्हणून अनेक जण प्रोटीन्स, गोळ्या, पावडरचे सेवन करतात, वजन वाढवण्याचा प्रयत्न करतात. यांना चटकन परिणाम दिसून येतो, मात्र या सर्वांचे दुष्परिणामही तितकेच आहेत. त्यामुळे तुम्ही वजन वाढवण्याचा विचार करत असाल तर केळी ही उत्तम पर्याय आहे. फळांपैकी केळामध्ये अनेक पौष्टिक घटक असतात. सकस आहारामध्ये केळ्याचा समावेश होतो. शिवाय हे फळ स्वस्त असल्याने ते परवडण्यासारखंही असतं. केळ्यात पिष्टमय पदार्थ, अबकडई ही जीवनसत्वे, कॅल्शियम, फॉस्फरस, प्रथिने, खनिजे यासारखे घटक मोठ्या प्रमाणात असतात. जर कृश व्यक्तींना वजन वाढवायचे असेल तर केळी आवर्जून खा. रोज दुपारी चार केळी खावीत, यामुळे महिनाभरात वजन वाढते. तसेच केळी ही शीत आणि कफकारक आहे, त्यामुळे एकदम सकाळी किंवा रात्रीच्या वेळी केळी खाऊ नये, यामुळे कफ होण्याची शक्यता असते. या व्यतिरिक्त पोट साफ होत नसेल तर केळी खाल्ल्याने पोट साफ होण्यास मदत होते. यामुळे स्नायूंची हालचाल, आकुंचन प्रसरण व्यवस्थित होऊन आतड्यामध्ये साचलेला मळ पुढे ढकलण्यास मदत होते. मात्र केळी ही नैसर्गिकरित्या पिकलेलीच खावी. वजन वाढीबरोबर शरीराचा थकवा दूर करण्यासाठी केळी फायदेशीर आहेत.